मानसिरस हे तालुक्याचं ठिकाण असून एक चांगली शाळा काढावी आणि चांगल्या गुणवत्तेचं दर्जेचं शिक्षण द्यावं असा गेल्या नऊ वर्षापूर्वी त्यांच्या मनामध्ये विचार आला आणि त्या माध्यमातून त्यांनी ही शाळा निर्मिती केली आणि शाळा चालवत असताना खऱ्या अर्थानं कोणत्या परिस्थितीतून शाळा प्रगती केली आणि आज या नूतन इमारतीचं उद्घाटन माझ्या हस्ते होत आहे आणि मग प्रथम या इमारतीचं अधिकृतरित्या जा उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो खरंतर सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ती आपसाहेब आपण सुरू केली राजकारण करत असताना ज्या गोष्टीची गरज असते लोकामध्ये गेलं पाहिजे लोकांमध्ये मिसळलं पाहिजे लोकांच्या भावना समजून गेल्या पाहिजे लोकांच्या अडचणीला दुःखाला सामोरं जात या जा सगळ्या बाबीवरती आपण बारकाईने विचार केला आणि गोर गरीब वंचित विद्यार्थ्यांना देखील आपण शिक्षणापासून दूर ठेवता कामाने त्यांना देखील मुख्य प्रवाहात आणलं पाहिजे आणि शिक्षणाचं पवित्र काम तुम्ही नऊ वर्षापूर्वी हाती घेतलं आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं दर्जात्मक शिक्षण देत आपण चांगल्या गुण देखील इथे निर्माण केली आणि आज हा भव्य दिव्य इमारत देखील उभा राहत आहे एकशे साठ मुलावरून जवळपास बाराशे मुलांची संख्या देखील आपल्या या संस्थेमध्ये झाली आहे आणि आपण हे बाकीचं सगळं करत करत राजकारणामध्ये प्रवेश आहे त्याच्यामुळं तुमच्यापेक्षा आम्ही सगळं उलट केलं आम्ही आधी राजकारण केलं आम्ही एज्युकेशन असून मास्तर असून दुसरे केलं त्याच्यामुळे आमच्या गाडीने नेम चालला राहिल्यामुळे घोटाळा डोक्याला बरा होतो आणि वरिष्ठाचा आशीर्वाद होता पण रामसाहेब फुतेनी जे सांगितलं मला वाटतं माझ्या अगोदर देखील सांगितलं आपणसाहेबांनी सांगितलं मारसिरस तालुका भारतीय जनता पार्टीचा तालुका आहे कोण नेता कुठं गेला आणि कोण नेता कुठं आला मारसिरस सुद्धा काही परिणाम नाही मतदार जागेवर त्याच्या विरोधात पिढ्याला पिढ्याला गेले ते जरी भाजपनी गेले तरी भाजपनी होते आणि ते विरोधात गेले तरी लोक अंगभू तुमच्या मागे असेल मी पण पार्सला बऱ्याच दिवसापासून येतोय जातोय काही लोकांना माहीत असेल काही लोकांना माहीत नसेल पण शेवटी हा विचारच पुढे घेऊन जाणार आहे आज काई, काई? एका प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यावेळेस म्हणून आमदार सांगत होते कि माझे आमदार झाले तरी आधी आमदार एवढे रामबाऊच्या लेटर काढला सरकारमध्ये किंमत आहे कारण त्यांच्या तर राज्यावर सरकार त्यामुळं खऱ्या अर्थानं एका खोदकरू आपल्या भागात आल्याच्या नंतर सामाजिक काम करत असताना एवढा मोठा प्रचंड कामाचा डॉक्टर उभा केला एक लाखापेक्षा जास्त मतदान तुम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहिला आणि म्हणून राजकारणामध्ये येणं जाणं पडणं हे सुरूच आहे मी सांगत होतो प्ले प्ले की आपण आपण शाळा काढली आपण भविष्यात कॉलेज काढणं आपल्या जे ग्रँटेड कॉलेज हायस्कूल इकडे ट्रान्सफर करण्यासाठी नमवणे आपल्याला अतिशय मदत केली पण आम्ही नेमकं हे काळाला चुकलो कर्जतारखेमध्ये म्हणून आमचा पराजय कारण आमच्या मला असं इन्स्टिट्यूट नाहीच आहे आणि इन्स्टिट्यूट नसल्यानंतर निवडणुकीच्या कालखंडामध्ये काय परिणाम भोगावा लागतात हे मी एकोणीसच्या आणि चौदाच्या निवडणुकी एकोणीसच्या आणि चोवीसच्या निवडणुकीमध्ये पाहिलेलं आहे त्यामुळं पर्यंत गेली दहा वर्ष आपल्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र जातात त्याचं कारण हे हायस्कूल आहे तुम्ही घराघरात विद्यार्थ्यांच्या माध्यमातून पोहोचलेला आहे पुरुष माणूस जरी इकडे तिकडे करायला लागला तरी महिला म्हणतात माझं पोरग ह्या शाळेत जात आहे त्याच्यामुळं तुमचा कृपा आशीर्वाद त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्या पाठीशी निश्चितपणाने माझ्या एका चांगल्या प्रसंगी उपस्थित राहण्याचा योगायोग आलाय खर तर उन्नीस सौ काही जी हे तीनशे वय जयंती वर्ष आहे त्या निमित्तानं कुठंतरी धापास तालुक्यामध्ये अय्यादेवीची जयंती होत होती आणि धापास तालुक्यावरून कुठेतरी एक दोन तालुक्यामध्ये कुठेतरी बाप्प्या यायच्या पण बापू यावर्षी तीनशे जयंती अशी झाली तुमच्या आमच्या वाट्याला सुद्धा आली नाही तामिळनाडू म्हणू नका उत्तराखंड म्हणू नका युपी बिहार मध्य प्रदेश दिल्ली संपूर्ण देशभरामध्ये पुण्यश्लोक अय्यजी होळकरांची जयंती साजरी झाली हे खऱ्या अर्थानं तीनशे वर्षानंतर देशाच्या राज्यकर्त्याला आणि सरकारला समजलं आणि ते एकत्रित काम मांडण्याचा खऱ्या अर्थानं वर्षानुवर्ष आपला वर्षा वर्षा प्रयत्न होता आणि म्हणून देशाचे पंतप्रधान देखील आणि भिन्न राज्यांचे मुख्यमंत्री देखील या वर्षी आपल्याला जयंतीमध्ये पाहायला मिळाले हे खऱ्या अर्थानं पुण्यश्लोक आहिले होते संपूर्ण देशभर कार्य आपण या निमित्तानं पाहू जो हिंदू मध्ये आपण काशी विश्व विश्वनाथच्या मंदिराला कधी का होणार एकदा म्हणतो काशी केली पाहिजे त्या काशीचा सुद्धा जीर्णोद्धार पहिल्यांदा करण्याचं काम पुण्य श्लोक पाहिल्या दिली होळकरांनी केलं आणि त्यानंतर देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी दोन हजार बावीस मध्ये आणि म्हणून साठी खऱ्या अर्थ हे एकत्रित काम आणि संपूर्ण देशभर हा जयंती उत्सव तीसव्या वर्षाच्या निमित्तानं एक भरत विकास आराखड्याला एक राष्ट्रीय स्मारक तीर्थ क्षेत्र म्हणून या भागाचा या परिसराचा या पवित्र स्थळाचा विकास झाला पाहिजे आणि सभापती झाल्याबरोबर तो विकास आराखडा तयार करायला घेतला विविध वेगवेगळ्या मीटिंग वेगवेगळ्या स्तरावरती घेतल्या आणि सहा मे रोजी सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपयाचा चोंडीचा विकास आराखडा मंजूर करून दिला आदरणीय मुख्यमंत्री आणि सगळ्या मंत्री महोदय त्यांना मान्य जाते सहाशे एक्क्याऐंशी कोटी दिव्यांच्या जन्मगावाला यायला जायला देखील रस्ता नव्हता सिमेंटच एक घर देखील नव्हतं मी लहान होतो त्यावेळेस ब्रिगर मारगाची एक सायकल फक्त गावात होती ती एका डॉक्टरकडे होती आणि ती सारखे कधी घराच्या बाहेर मी तिथे बघायसाठी आम्ही शाळेतून बाहेर पाहतो आणि तिथे तीनशे वर्षापूर्वी जन्म मोठा आणि म्हणून साठी हे आपल्याच काम आपण शिक्षणासाठी लोक शांतबाई फुले असतील महात्मा फुले असतील त्यांनी शिक्षणासाठी आपलं सगळं आयुष्य घेतलं आणि म्हणून शिक्षण हे तुम्हा आम्हाला जीवनात जगायला शिकवतं वागायला शिकवतं इतरांच्या बरोबर चर्चा करायला शिकवतं संभाषण करायला शिकतं आपला गुजरापणा घामायला शिकवतं आणि मनामध्ये उर्मी आणि मनामध्ये हिंमत आणि दानत करायला शिकवतात आणि मग अशा पद्धतीचं एक शैक्षणिक कार्य आप्पासाहेब आपल्या हातून घडत असताना निश्चित स्वरूपामध्ये मारशिरसच्या शहरातील आणि महाशिरसच्या पंचगोषीतील जनतेला तुमच्याप्रती निश्चित स्वरूपामध्ये अभिमान आहे आणि तुम्ही सांगितल्याबरोबर मी तात्काळ सांगितलं की मी या उद्या प्रसंगी उपस्थित राहणार आहे आणि मग तुम्हाला भविष्य चांगलं तुमचा दृष्टिकोन चांगला तुमचा जी काही मार्ग सुरू आहे अतिशय चांगल्या पद्धतीने आपण हे व्यवहार करत असताना सांगितलं की कोणत्याही परिस्थिती किती कटुर परिस्थिती निर्माण झाली तरी त्या परिस्थितीचा मुकाबला करण्याची हिंमत आली जाण तुमच्याबरोबर आहे कारण ही जनता तुमच्या पाठी <ण्णागी> अशा पद्धतीचा सार्वजनिक जीवनामध्ये एखादा व्यक्ती कर्तृत्वान व्यक्ती जर काम करत असेल आणि त्याचं दातृत्व देखील महान असेल तर त्यांना भविष्य देखील मोठं असतं असं म्हटलं तर वावर ठरणार नाही शेवटी पिढ्यानं पिढ्या वर्षानुवर्ष असे काम करत असेल माणसं लोकांच्या मनामध्ये धनामध्ये धना बसत असतात आणि त्या दृष्टिकोनातून आपलं काम हे सुरू आहे त्यांची स्वरूपा येणाऱ्या तालखंडामध्ये आपण हे काम करणार आहात आता पुढच्या वर्षी दहावीचं वर्ष आहे रामबाब जरी माझे असले तरी तुम्हाला तो राम काय आणि अशा ठिकाणी बसतोय रामबावला तरी पत्र घेऊन ह्या टेबल त्या टेबलवर ह्या रामबाबला त्या टेबल इकडे येतात माझ्याकडे सांगा त्याच्यामुळे काळजी करू नका त्यामुळे आता दोन राम तुमच्या मनामध्ये आहेत आणि तुम्ही लक्ष भूमिका करत निश्चित स्वरूपामध्ये राम सात्रीच्या पाठीशी थंडीपणा अशा पद्धतीचं निश्चित स्वरूपामध्ये काम करावं कोणताही प्रोजेक्ट असेल कोणताही शैक्षणिक आपल्याला कोणतंही काम करायचं असेल तर निश्चित स्वरूपामध्ये मी आपल्याला मदत आणि सहकार्य करण्याची भूमिका घेईल अशा एका चांगल्या प्रसंगी मला देखील आपण महाराष्ट्राच्या जनतेचे संवाद साधण्याची संधी पूर्ण करून दिली त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो धन्यवाद देतो पुन्हा एकदा आपल्याला वाढ